जमखंडी पुलाच्या कामामुळे या भागात असलेल्या अनेक व्यावसायिकांना आर्थिक फटका बसतोय. गेल्या 3-4 महिन्यापूर्वी पूर्व भागातील प्रमुख चौक असलेल्या जुन्या राष्ट्रीय महामार्ग जगदंबा अर्थात जोडबसवण्णा चौक ते सिव्हिल चौकाच्या मधोमध असलेला जुनाट जमखंडी पूल पाडून नव्याने रुंदीकरण करण्याच्या कामाला सुरुवात 3-4 महिन्यापूर्वी करण्यात आलं. याचं काम 6 महिन्यात पूर्ण करण्याचा करार करारपत्रात आहे, पण आजच्या परिस्थितीतील कामाचं नियोजन पाहता आणखी 6 महिने तरी हे काम पूर्ण होईल असं वाटत नाही. दरम्यान या कामाच्या संतगतीबद्दल येथील नागरिकांनी पालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार केल्यानंतर गेल्या 4 महिन्यापासून या ठिकाणच्या कामामुळे दवाखाना, बेकरी व्यवसाय, कपड्यांचं दुकान, फोटोग्राफर, किराणा दुकान आदी छोटे मोठे व्यवसायांचं कंबरडं मोडलंय. या ठिकाणच्या दुकानदारांनी व्यथा मांडताना म्हणाले, या ठिकाणच्या कामानं महिन्याचं भाडं देखील निघेना. या कामामुळे परिसरात राहणाऱ्या रहिवाशांना डास, मच्छर आदी रोगराईंना सामोरं जावं लागतंय. मच्छर डासांमुळे ताप, खोकला, हिवताप, मलेरिया सारख्या रोगांना आमंत्रण मिळतंय. उलट्या जुलाबांना आरोग्य बिघडण्याचं प्रमाण वाढलंय. या भागातील जमखंडी पुलाचं काम कधी पूर्ण होणार याची शाश्वती अधिकारी ठेकेदारांकडून होत नाही. यामुळे नागरिक संताप व्यक्त करतायत.
गेल्या 2-3 महिन्यापासून फारच खूपच अडचण झाली सगळ्या इथल्या लोकांच्या, रहिवासी व दुकानदारांची. आणि काम तर चालूच आहे, परंतु धूळ इतकी झाली की प्रत्येकाचे आरोग्य दृष्टीने आता सध्या तरी माझे वडील धुळाच्या डस्टमुळे आजारी पडलेले आहेत, त्यांचा इलाज चालू आहे. परंतु काय ते मागच्या एक आठवड्याखाली साहेबा लोकांना सांगितलं तरी फवारा मारतो म्हणले, काय फवारा तर मारीच नाही.
कुठल्या साहेबांना सांगितलं होतं?
ते खैराजे साहेब येऊन बघून गेले. हे जे कॉन्ट्रॅक्टर मेन इंजिनियर आहेत ना, ते येऊन बघून गेले आणि फवारा मारायला लावतो म्हणले. ते आता सांगून जाऊन सुद्धा 8 दिवस झालं, त्याचं काय कृतीमध्ये आले नाहीत. कष्ट तर खूपच व्हायला लागलं, सगळ्यांना त्रास व्हायला लागला. एवढी माझी विनंती आहे की लवकरात लवकर ते काहीतरी हे करेल. धंदा तर पूर्ण चौपट झालं सगळ्यांचं, माझं तर पूर्णच खराब झालं, कारण माझ्या दुकानासमोर एकदम जवळपर्यंत तर मातीचं ढीग होतं. थोडं माझ्या धंद्यावर खूपच परिणाम झाला.
व्यापारमध्ये एवढं म्हणजे नुकसान व्हायला लागलं आहे आणि गिऱ्हाईक तर 50 नाही 80% कमी झालं आहे. आम्ही इथं भाड्यानं आहे, आमचं भाडं बी निघायला तर म्हणजे कठीण व्हायला लागलेलं आहे. याच्यात आम्हाला मार्ग काढून काहीतरी व्यवस्था करायला पाहिजे. मागणी आता झालेली आहे की 2-3 वेळा झालेलं आहे. आमचं जेवढं शक्यतो जेवढा चांगला होईल किंवा लवकर लवकरात हे प्रश्न मिटेल असंच प्रयत्न तुम्ही आमचं म्हणणं आहे. धंदा भयंकर 80% कमी झाला हो धंदा, 100% नाही. आता 10,000 12,000 व्हायचं, आता 2,000 3,000 वर आलेला. आम्हाला कसं आहे परवडायचं भाडं देऊन? प्रशासनाकडं आमचं मागणी म्हणजे आम्हाला त्यांच्याबद्दल आम्हाला काय बोलायचं नाही, पण करायचं तर लवकर करावं, लवकरात लवकर जेवढा किती लवकर होईल तेवढा लवकर करावं. आमचा
24 नोव्हेंबर, 24 डिसेंबर, 24 जानेवारी, 24 फेब्रुवारी, 3 महिने झाला आतापर्यंत काय बी नाही आहे. 10 रुपये गिराक नाही आहे रोज. काय का तर कोण विचारायला तयार नाही, तर का सगळं काढायला तयार नाही. येणाऱ्या जाणाऱ्या त्रास व्हायला लागला. सांगितलं की काढतो काढतो म्हटले, काढत नाही.